नमस्कार मित्रांनो, मी Nitin Smart Worksheetमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण class 7 chapter 5 operation on rational number यामध्ये ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन असे भाग आहेत. त्यामध्ये आज आपण ॲडिशन याबद्दल या व्हिडिओमध्ये शिकूया. तर मित्रांनो, आपल्याला आता ह्याचा पहिला LCM काढायला लागेल. LCM काढायसाठी 36 आणि 42 यांच्या टेबलमध्ये जो समान संख्या येईल तो ह्याचा LCM असेल. आता 36 42 याच्यामध्ये या टेबलमध्ये आपण बघूया कुठली समान संख्या येते. तर 36 गुणिले 7 आणि 36 गुणिले 6, 252 आणि 252 ही समान संख्या आलेली आहे, म्हणजे ह्याचा LCM आहे 252. आता यासाठी तुम्हाला पाढे पाठ करणे जरुरी आहे. ॲटलिस्ट तुमच्याकडे 25पर्यंत तरी पाढे पाठ झाले पाहिजे. आता 36चं तुम्हाला टेबल तर येणार नाही, म्हणून आपल्याला 36 गुणिले 2, 36 गुणिले 3 असं करावं लागेल. 42 गुणिले 2, 42 गुणिले 3 असं करत तुम्हाला ही समान संख्या शोधावं लागेल येईपर्यंत. तर समजलं मित्रांनो LCM कसा काढायचा? ओके, आता आपण पुढे बघूया गणित. आता ह्याचा LCM आपल्याला 252 LCM भेटलेला आहे. आता आपल्याला काय करायचं याच्या पुढे 5 36 7 plus 6 42 multiplication 6 6 ही दुसरी स्टेप आहे. असं उतरून घ्यायचं, ही दुसरी स्टेप. आता आपल्याला पुढे जायचं आहे तिसरी स्टेपला. आता आपली तिसरी स्टेप आहे. आता स्टेप तिसरीमध्ये आपल्याला ह्या 5 7 जा 35 आणि 36 7 जा 252, हा प्लस इथं घ्यायचा. 6 6 जा 36 आणि 42 जा 42 6 जा 252. ही आपली 4 3 स्टेप. आता आपण पुढच्या स्टेपकडे वळूया. आता काय करायचं आहे आपल्याला, ह्या वरच्या संख्येचे टोटल इथं लिहायचे, खाली लिहायचे. 35 प्लस 36 आणि जी ही संख्या आहे सेम आहे, ही आपल्याला खाली उतरवायची आहे 252. ह्याची झाली आपल्याला बेरीज करायची आहे 71 252. हे तुमचं उत्तर झालेलं आहे. म्हणजे ह्याचं उत्तर आहे 7252. समजलं मित्रांनो? हे असं ॲडिशन करायचं आहे आपल्याला LCM काढून. तर ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघू सबट्रॅक्शन आणि मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन, असे आपण प्रत्येक एक एक पार्ट घेत जाऊ. तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेटसाठी व्हिडिओ पाहत राहा. Thank you, धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.